SCN NEWS बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
सिन्नर तालुक्यात कोरोना बाधितांची संख्या एकीकडे झपाट्याने वाढत असल्यावेळी सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयासमोर या रुग्णांना कोरोनामुक्त करण्याचे खडे आव्हान उभे टाकून होते. ते आव्हान येथील कोविड योद्ध्यांनी लिलया पेलत आणखी चार रुग्णांना कोरोनामुक्त करण्यात यश मिळवले आहे. त्यामुळे आतापर्यंत सुमारे सत्तावीस रुग्ण कोरोनामुक्त झाले आहे. राज्यभरात कोरोना विषाणूने थैमान घालण्यास सुरुवात केली त्यावेळी सिन्नर तालुक्यात एकही रुग्ण आढळला नव्हता. मात्र लॉकडाऊनचा तिसरा टप्पा सुरू होताच तालुक्यातील कोरोनाबाधित रुग्ण सापडण्यास सुरुवात झाली आणि प्रशासन खडबडून जागं होत गेलं. विविध उपाययोजना करण्यास सुरुवात झाली. त्यासाठी कुठल्याही उद्घाटनाची प्रतीक्षा न करता सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय कोविड सेंटर म्हणून सुरू करून कोरोनाबाधित रुग्णांची विशेष काळजी घेऊन त्यांच्यावर उपचार सुरू झाले. हळूहळू कोरोनाबाधितांची संख्या वाढत असताना येथील कोविड योद्ध्यांच्या प्रयत्नांना यश देखील प्राप्त होऊ लागले. हळूहळू कोरोनाबाधित रुग्ण कोरोनामुक्त होण्यास सुरुवात झाली. एकूण चौतीस रुग्णांपैकी तेवीस रुग्ण ठणठणीत बरे होऊन घर वापसी झाल्यानंतर सोमवार दिनांक आठ जून रोजी दापूरमधील तीन, कोनांबे येथील एक आणि गोळवांचं निमगाव यामधील एक अशा पाच रुग्णांना कोरोनामुक्त करून त्यांची घर वापसी झाल्याने सर्वच स्तरातून सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातील सर्व डॉक्टर्स, नर्स, सफाई कर्मचारी यांच्या कामाचे कौतुक होत आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
दापूर या गावी दापूर या गावी गा गावावरून आलेलो मी. एकोणतीस तारखेला माझा रिपोर्ट मी सिन्नरमध्ये या रुग्णालयामध्ये दाखल झालो तेव्हा टेस्टसाठी गेला असताना पॉझिटिव्ह आला आणि मी अतिशय घाबरून गेलो. त्यानंतर मला इथल्या डॉक्टर्सनी, स्टाफ्सनी एवढी खूप मदत केली की तुम्ही काही घाबरू नका, तुम्हाला काही होणार नाही आहे, तुम्ही फक्त व्यवस्थित राहा, गोळ्या औषधं घ्या, असं समजावून त्यांनी मला व्यवस्थित तर बारा दिवस मला व्यवस्थित त्यांनी ठेवलं आणि खूप मदत केली त्यांनी मला. माझं मनो माझं स्वतःचं वैयक्तिक मला स्वतःला त्यांनी खूप उभं केलं बऱ्यापैकी. माझ्या दोन मुली बी पॉझिटिव्ह आल्या आणि त्यांना पण त्यांनी खूप सहकार्य केलं. खूप स्टाफने जी मदत केली या हॉस्पिटलमध्ये ते एक औषधापेक्षा खूप खूप मोलाची आहे, कारण त्यांची मदतच खूप इम्पॉर्टंट आहे. गोळ्या औषधं तर काम करत असतात, पण माणसाचं मनोधैर्य वाढवणं हे डॉक्टर्सनी खूप अतिशय सुरेख काम केलेलं आहे. एक टायमाला मी बोलत होतो की मला प्रायव्हेटमध्ये घेऊन चला, की मला खूप त्रास होतो आहे, तरी मला डॉक्टर्सनी एवढं समजवलं की तुम्हाला कुठं जायची काही गरज नाही आहे, तुम्हाला आम्ही इथंच बरं करू. ज्या काही ट्रीटमेंट आहे प्रायव्हेटमध्ये आणि आमच्याकडे सारख्याच होतात, फक्त ते प्रायव्हेट बोलायला असतं. त्यांचं मी ऐकलं आणि असाच थांबून राहिलो आणि मला त्याचा खूप फायदा झाला.
Thank you. Sinnar रुग्णालयाचे आभार आहे.
ट्वेंटी टूला माझा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला. भरपूर घाबरली होते मी, कारण ऑलमोस्ट माझ्या फॅमिलीचा नेगेटिव्हच आलेला, मी एकटीच. तर मला माहिती नव्हतं सिच्युएशन मी कशी हँडल करू. बट इथले स्टाफ, डॉक्टर वगैरे एवढे कॅरिंग आहे की नंतर मग म्हणजे मनातली जी भीती होती ती पूर्णच गेली. डेली चेकअप वगैरे पण करायचे, तर भरपूर त्या लोकांनी पण हेल्प केली. त्याच्यासाठी आता मी नीट बरी होऊन घरीच घरी चालले. Thank you.
नमस्कार, मी डॉक्टर उपेंद्र अहिरे, या डी सी एस सी म्हणजेच कोविड केअर सेंटरचा एक मॅनेजर. आज सिन्नर रुग्णालयातून, सिन्नरमधील उपजिल्हा रुग्णालयामधून आज चार चार ते पाच पॉझिटिव्ह रुग्णांना आपण डिस्चार्ज दिलेला आहे. यामध्ये दापूरमधील तीन, गुळवंचमधील एक आणि कोनंब्यामधील एक असे पाच रुग्ण बरे होऊन या हॉस्पिटलमधून आज घरी गेलेले आहेत. सर्व सिन्नरवासियांना एक कळकळीची विनंती अशी की कोणीही आता जरी लॉकडाऊन शिथिल करण्यात आले आहे तरी जे काही सोशल डिस्टन डिस्टन्सिंगचे किंवा फिजिकल डिस्टन्सिंगचे जे नियम आहेत ते आपण सर्वांनी ते पाळले पाहिजे. आणि सिन्नर सारख्या एका शहरामध्ये एक उपजिल्हा रुग्णालयाचे म्हणजेच एक D C S C centre ज्यामध्ये आजपर्यंत बरा होण्याचं प्रमाण हे सत्तर ते ऐंशी टक्के आहे. या सर्व गोष्टीचे श्रेय या तालुक्याचे जे तालुका आरोग्य अधिकारी आहेत डॉक्टर मोहन बच्छाव सर, त्याचप्रमाणे मेडिकल सुप्रिटेंडंट मॅडम निर्मला पवार यांचे आहे. याचबरोबर doctor Lahu Patil, nodal officer D C S C Sinnar हे देखील त्यासाठी फार प्रमाणात काम करतात. आणि या सर्वांच्याच कामामुळे, या सर्वांच्याच मार्गदर्शनामुळे आज आपल्याला या कोरोनासारख्या मोठ्या महामारीवर देखील मात करता येत आहे. आणि सर्व सिन्नरकरांनी आपली काळजी घ्यावी आणि गरज असेल जरी लॉकडाऊन शिथिल करण्यात आले असेल तरीही जेवढं टाळता येईल, जेवढी गरज असेल तरच घराच्या बाहेर पडावे. नम्र विनंती.